मराठी साहित्य संमेलन नुकतंच साताऱ्यामध्ये संपन्न झाले. याच्या डिजिटल स्मरणिकेचा लॉन्चिंग आणि वितरण समारंभ आज करण्यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. या कार्यक्रम ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम होणार आहे ते या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले. हे जे संमेलन गीत होतं, तर ही दिग्विजयाची रणभेरी आता संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारतात गुंजत सातारचं साहित्य संमेलन अभूतपूर्व असं यशस्वी झालेलं आहे. आपण सर्वांनीच गेल्या आठवड्यामध्ये या सगळ्या संमेलनाचा अनुभव घेतलेला आहे.
अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा, म्हणजे शतकपूर्व साहित्य संमेलनाचा समारोप स्वराज्य विस्तारक छत्रपती शाहू महाराज साहित्य नगरीमध्ये 2च दिवसांपूर्वी झालेला आहे. थोडी मनामध्ये नाराजी होती, पण शेवटच्या महिन्याभरामध्ये PWD जे काम केलं त्या अधिकाऱ्यांनी, म्हणजे रोकडे साहेब असतील, आयरे साहेब असतील आणि श्रीपाद जाधवांचा उल्लेख म्हणजे महाराज खरंच श्रीपाद जाधवांचं प्रचंड त्यांच्या कल्पकतेचं कौतुक आहे की आतलं जे काय सगळं जे केलं श्रीपाद जाधवांनी, म्हणजे आज सुद्धा ते सत्कार नको नको नको, महाराजांना आवडणार नाही असं वगैरे म्हणत होते. ते म्हणलं महाराजांना चांगलं केलेलं आवडतं, वाईट केलेलं आवडत नाही, तुम्ही या. तर PWD खात्यानं सुद्धा जबरदस्त काम, म्हणजे स्टेडियमचं जे रंगरूप बदलून गेलं आणि जे पुढे ज्यांचा सातारकरांना अनेक वर्ष उपयोग होईल इतकं देखणं ते काम PWD केलं. आणि एकनाथ शिंदे साहेबांना महापालिकेची निवडणूक, पुढचं त्यांचं हेलिकॉप्टरचं प्रयाण, ह्या सगळ्या गोष्टीला मुळे आपल्याला द्यायला कमी वेळ मिळाला, त्यामुळे काही अधिकाऱ्यांचे सत्कार आपल्याला करता आले नाही की ज्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि त्यांच्याविषयी सुद्धा कृतज्ञता आज व्यक्त व्हावी म्हणून इथं कडूकर मॅडम असतील, म्हणजे नवले साहेब आणि सचिन म्हेत्र्यांचं तर कौतुक किती करावं हा प्रश्न आहे. म्हणजे नवले आणि म्हेत्रे दोघं अधिकारी होते का कॉन्स्टेबल होते हे शेवटपर्यंत फक्त टोपी घातल्यास लोकांना कळलं असतील की हे अधिकारी बाबा हे कॉन्स्टेबल नाहीत. इतकं काम पोलीस दलाने केलेलं मी माझ्या जीवनात पूर्वी पाहिलेलं नाही आणि मी 25 वर्ष पत्रकारितेत आहे, त्यामुळे मी हे ठामपणे सांगू शकतो. आणि त्यातली 10 वर्ष माझी क्राईम पत्रकारितेमध्ये गेली. त्या पोलिसांविषयी बहुधा फार चांगलं बोलायची वेळ माझ्यावर नसते, पण यावेळेस पोलिसांनी काय वाव दिला नाही की त्यांच्याविषयी काही वाईट बोलावं. जिल्हा माहिती अधिकारी आमच्या वर्षा पाटोळे आहेत, रवींद्र खांदार यांनी शिक्षण अधिकारी म्हणून जबरदस्त काम केलं, सुद्रिक साहेबांनी सहकार खात्यानं खूप सहकार्य केलं.
संजय घाडगे की ज्यांचं किती कौतुक करावं हा प्रश्न आहे. संजय घाडगे बासी मर्डेकरांच्या घराचं जे काय रूप आम्ही बदललं त्यावेळेस संजय घाडगेची गुणवत्ता आम्हाला दिसली होती. आणि आता स्मरणिका करताना, ऐतिहासिक स्मृती दालन करताना संजय घाडगेंनी जी आपली दाखवली एक बुद्धीचं कौशल्य किंवा आपण किती चांगले कलाकार आहोत हे दाखवलं की त्यानं स्मरणिकेमध्ये कुठेही एक 0.1 म्हणतो एवढी सुद्धा त्रुटी कुठं सापडणार नाही असं काम केलं. अनेकांना
अनेक पैलूंचा वेध घेणारी अशी ही स्मरणिका आहे. त्याचबरोबर वैचारिक लेखांचीही मेजवानी या स्मरणिकेतून आपल्याला मिळणार आहे. साताऱ्याचा सांस्कृतिक, सामाजिक, भौगोलिक, ऐतिहासिक वारसा सांगणारी अशी ही स्मरणिका, स्वातंत्र्य लढ्यातलं साताऱ्याचं योगदान सांगणारी स्मरणिका, अटकेपार असं वैशिष्ट्यपूर्ण.
खंदारे साहेबांचं जे आपलं शिक्षण खातं आहे अथवा आपल्या जिल्ह्याच्या PRO आपल्या त्यांचं, सगळ्यांनी आपापले वेगवेगळ्या पद्धतीनं योगदान दिलं आणि म्हणूनच आज सगळे यशस्वी झाले. आज स्वागताध्यक्ष म्हणून या संमेलनाला जे काही आर्थिक पाठबळ, कारण संमेलन करायचं म्हणजे या संमेलनाचं सगळं बजेट जे आहे हे मोठं होतं आणि प्रत्येक संमेलनाचं मोठंच असतं, की आपलं नुसतं सातारचं मोठं होतं असं नाही, पण या ह्याच्यामध्ये जेवढं काही आर्थिक पाठबळ या संमेलनाला देण्यासाठी किंवा आपले जे बाकी सर्वजण काम करत होते, मग विनोद कुलकर्णी आणि त्यांचे मावळा फाउंडेशनचे आणि साहित्य परिषदे सगळे, मिलिंद जोशी असतील, सुनीता राजे असतील, सगळे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं आपापल्यावर असणाऱ्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी सतत झटत होते. त्यांच्या मागे स्वागताध्यक्ष म्हणून जे एक पाठबळ पाहिजे ज्याचा विनोदनं उल्लेख केला की गरजेचं होतं, ते उभं करण्याचा नक्कीच प्रयत्न मी केला. होती असं मला वाटतं. आणि पुस्तकांचं पण विनोदनं सांगितलं मला की 10 कोटीच्या पुढं उलाढाल पुस्तकाची गेली. म्हणजे अनेकांचं आता हे सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या ह्याच्यामध्ये आज 4 दिवसामध्ये 10 कोटीची पुस्तकं विकली जातात, ही पण मला वाटते काय साधी गोष्ट नाही. हा पण एक फार मोठा सगळ्या सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि व्हॉट्सअप आणि 7.5 कोटी लोकांनी संमेलन बघितलं ऑनलाईन असं आणि आपलं जे फुटफॉल होता तो साधारण 7.5-8 लाख, 10 लाखाच्या पुढं आपला फुटफॉल संमेलनाला 4 दिवसामध्ये राहिलेला आहे. आणि शेवटच्या दिवसाचा कार्यक्रम तर सुंदरच झाला, खूप आख्यानाचा अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम होता. त्यामुळे एक नवीन मला वाटतं सगळी संमेलनाची जी हे आहे ती परंपरा आपण घालून दिली आहे. आणि आता 100रावं पुण्यामध्ये होणार आहे. त्यावेळेला पण आम्ही मिलिंद जोशींना सुरुवातीला सांगितलं की आम्ही नक्की सातारकर असं काम करून दाखवू की तुम्हाला 100रावं करताना आम्ही केलेलं काम पुसून कसं काढायचं ह्याचा तुम्हाला फार कष्ट करायला लागणार, एवढं तर आम्ही नक्की करू. शेवटी पुन्हा पुन्हा आहे, मोठं आहे आपल्यापेक्षा सगळं आहे तिथं, म्हणजे सगळं साहित्य म्हणजे लिटरेचर काय म्हणायचं, साहित्याचं माहेरघर आहे पुणे, शिक्षणाचं माहेरघर आहे, तेव्हा तिथं मोठंच होईल. पण शेवटी एक आपल्याशी त्यांना आपण जे केलंय त्याच्यापेक्षा आता त्यांना अधिक काही ना काहीतरी करायला लागणार आहे. तर त्यांचा 100व्या साहित्य संमेलनाचा ठसा हा साहित्यिकांच्या मनावर, साहित्यिकांच्या स्मरणात आणि साहित्य क्षेत्रामध्ये त्यांना ठेवता येणार ही वस्तुस्थिती आहे. व्यक्तीच्या माध्यमातून झाली, त्याच्या मागे काही संघटना नाही, त्याच्या मागे काही कोणाचं हे नाही. अशा पद्धतीनं कुठेतरी चांगल्या चाललेला ह्याला पण थोडंफार त्याला कुठेतरी एखादा डाग लागावा असला प्रकार याने केला. जाऊ दे तो विषय, आपण विनोदनं नक्कीच एक मोठ्या ह्यानं मनानं म्हणा किंवा एक मोठ्या दृष्टिकोनात त्यांनी पण तो हँडल केला. पोलीस यंत्रणेने पण लगेच त्याच्यावर असणारी जी काही कार्यवाही असेल ती तातडीने केली, कारण परत परत असे प्रकार होऊ नये. झालं एक संमेलन, साहित्य संमेलन झालं, संपलं, पण परत आणि कार्यक्रम कुणी घेईल म्हणजे जिल्ह्यात कुणी बा अशा विक्षिप्त लोकांनी तिथं जाऊन असे प्रकार करू नये. चुकीच्या पद्धतीनं त्या कार्यक्रमाला त्या ह्याला डाग लावण्याचा प्रकार अशा विक्षिप्त लोकांनी करू नये, हे नक्कीच अपेक्षा माझी नक्की राहील. त्यामुळं त्या पद्धतीने होईल. परत सगळ्यांचे आज सत्कार झाले, विनोदनं सांगितलं त्याप्रमाणे त्या दिवशी आपल्याला शेवटच्या दिवशी सगळ्यांचे सत्कार घेता आले नाही. आज सर्वांचे सत्कार झाले. आपल्या सगळ्यांचं सर्व आपली प्रशासकीय सर्व यंत्रणा, पोलीस, महसूल, बांधकाम विभाग, शिक्षण विभाग, आपलं माहिती संचालनालय, सगळ्यांचं सहकार विभाग, सगळ्यांचं हे करतो, ज्यांनी ज्यांनी आम्हाला देणगीदार म्हणून मदत केली संमेलन हे करण्यासाठी, कारण शेवटी संमेलनाला सगळ्यात मोठा गरज होती ती म्हणजे आर्थिक पाठबळाची. ती सुद्धा आम्हाला ज्यांनी ज्यांनी दिलं त्यांचं पण मनापासून आभार मानतो. त्यांच्यामुळे आज हे संमेलन एवढं यशस्वी आणि नीटनेटकं होऊ शकलं. आणि नक्कीच पुढे सुद्धा अशाच पद्धतीनं सातारसाठी वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम आम्ही करत राहू, एवढंच सांगतो आणि थांबतो.